नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत प्रत्येक राशीचा जोडीदार म्हणून स्वभाव कसा असतो. या दुसऱ्या भागामध्ये कर्क, सिंह आणि कन्या राशीच्या व्यक्तीबद्दल जाणून घेणार आहोत. कर्क राशीची लोक स्वतः इमोशनल असल्यामुळे प्रेमाच्या बाबतीत जोडीदार पण इमोशनल असावा अशी त्यांची अपेक्षा असते. ही लोक आपल्या जोडीदाराची लहान मूल असल्यासारखी काळजी घेतात. नेहमी भूतकाळाच्या आठवणीमध्ये रमतात. जोडीदार म्हणून यांना जास्त दिखावा करणारे आणि अतिमहत्वाकांक्षी, आयुष्यात वर्क लाईफ बॅलन्स नसलेले अशा व्यक्ती आवडत नाही. या व्यक्तींना फॅमिलीसोबत जास्त वेळ घालवायला आवडतो. कर्क राशीच्या लोकांना खुश करण्यासाठी जेवायला किंवा फिरायला घेऊन जाऊ शकता. सिंह राशीच्या लोकांचं व्यक्तिमत्व रुबाबदार असून लोकांवर यांची छाप पडत असते. ही लोक स्वभावाने मनमोकळे, उदार व दिलदार वृत्तीचे असतात. स्वतः कसे अट्रॅक्टिव्ह दिसतील याच्याकडे लक्ष देतात. या लोकांना ब्रँडेड वस्तू वापरायला आवडतात. सिंह राशीची लोक हट्टीपणामुळे स्वतःचंच म्हणणं खरं करतात. प्रेमाच्या बाबतीत प्रपोज करताना बिनधास्तपणे करतात. नकार मिळाला तरी वाईट वाटून घेत नाही, कारण ती शेवटी सिंह रास आहे. सिंह राशीच्या लोकांना खुश करायची गरजच भासत नाही, कारण ते नेहमी स्वतः आनंदी असतात आणि जोडीदारालाही आनंद देतात. कन्या रास ही बुध ग्रहाची असल्यामुळे या व्यक्ती हुशार, हसतमुख आणि वायफळ बडबड करणारे असतात. कन्या राशीची लोक दुसऱ्यांच्या चुका काढण्यात पटाईत असतात. ही लोक अति विचार करणारे असतात. जर कोणी यांच्या प्रेमातही पडले असेल तरी यांना अनेक प्रश्न पडतात. कन्या राशीच्या लोकांना खुश करण्यासाठी त्यांच्या आवडीच्या गोष्टी लक्षात ठेवा आणि त्यानुसार त्यांना सरप्राईज द्या. ही लोकंसुद्धा जोडीदाराला नेहमी खुश ठेवण्याचा प्रयत्न करतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढचा भाग तुळ, वृश्चिक आणि धनु राशीवर आहे. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल जाणून घ्यायचे असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. Siddhi ज्योतिषीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.